रामकृष्ण हरी. माझे चिंतन पुष्प, दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, दिवस पंचवीसवा. पोटी बांधोनी पाषाण, समुद्र पाही अंगवण, का जीवावया जेवण काळकुट्टाचे. चारशे छत्तीस ओवी, अध्याय सोळावा. अर्थ, काम आणि क्रोध किती वाईट आहेत यासाठी माऊली इथे एक दृष्टांत देतात. पोटाला दगड बांधून पाण्यात उडी मारल्यावर किंवा अन्नामध्ये विष कालवून ते ग्रहण केल्यावर तो माणूस वाचू शकेल काय? तद्वतच काम क्रोधाच्या आहारी गेल्यावर त्याचे हित होईल काय? चिंतन. साधकाची माऊली संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आजच्या अध्यायातून देवी आणि आसुरी संपत्ती कोणत्या आहेत याचा उल्लेख करतात. देवी संपत्ती सव्वीस आणि आसुरी संपत्ती सात हे सांगत असताना आसुरी संपत्तीपैकी काम, क्रोध आणि लोभ या तीन आसुरी संपत्तीमुळे माणसाला कोणकोणत्या संकटाला सामोरे जावं लागतं हे माऊली या ठिकाणी सांगतात. खरं म्हणजे कामामुळे क्रोध उत्पन्न होतो आणि क्रोधामुळे लोभ उत्पन्न होतो आणि लोभामुळे आपली हानीच होते. इतिहासात अनेक उदाहरण आपण बघितलेले, प मग ते रावण, कंस किंवा शिशुपाल असेल, या सर्वांच्या नाशाचं कारण म्हणजे त्यांच्या ठाई उत्पन्न झालेला काम, क्रोध आणि लोभ होय. ज्याने कामाला जिंकले तो खरा गोसावी झाला. यासाठी माऊली सांगतात, ऐसा जो काम क्रोध लोभा झाडी करून टाके उभा, तो एवढी या लाभा गोसाई होय. काम, क्रोध, लोभ यांना आवरणे तसे कठीण नाही. यासाठी फक्त आपल्या मनाची एकाग्रता आणि आपल्या मनाची तयारी आवश्यक आहे. साधू संतांनी या देहात असून, अर्थात प्रापंचिक असून सुद्धा या तिन्ही गोष्टीला आपल्यापासून दूर ठेवून खरा परमार्थ केला. त्यांनी जगासमोर एक आदर्श उभा केला. आपल्याला जर सुखी व्हायचं असेल ना, आनंदमय जीवन जगायचं असेल ना, तर या तीन शत्रूपासून आपल्याला दूर राहावेच लागेल.
आणि जर यांच्या आहारी आपण गेलो तर माऊली सांगतात की ज्याप्रमाणे पोटाला दगड बांधून पाण्यात उडी मारल्यावर तो व्यक्ती किती पोहणार असेल ना, तरी तो जिवंत राहणे अशक्यच नाही, जिवंत राहणे शक्यच नाही. किंवा एखाद्याने अन्नामध्ये विष घालून तो खाल्यानंतर तो किती मोठा जरी वैद्य असेल ना, तरी तो स्वतःला वाचू शकणार नाही. तदच आपण किती ग्रंथ वाचले, आपण किती ज्ञान ग्रहण केलं, याहीपेक्षा आपल्यातील विकार बाजूला आपण करण्यामध्ये जर यशस्वी झालो काय, हे फार महत्त्वाचे आहे. म्हणून माऊली सांगतात.